तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
श्री क्षेत्र धर्मस्थळ संस्थेकडून कोगनोळी येथील महादेव मंदिरास एक लाख पन्नास हजार रुपयांची देणगी. संस्थेच्या योजनेतून ग्रामीण भागाचा विकास. कोगनोळी येथील महादेव गल्ली येथे असणाऱ्या श्री महादेव मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम चालू आहे. चालू असलेल्या पवित्र कामात संस्थेच्या माध्यमातून थोडाफार हातभार लागावा, देऊळ मंदिरे जतन करून आपली संस्कृती टिकावी म्हणून श्री क्षेत्र धर्मस्थळ संस्थेकडून ग्रामविकास योजनेअंतर्गत महादेव मंदिरास एक लाख पन्नास हजार रुपयांची देणगी देण्यात आली. सदर देणगी चेक स्वरूपामध्ये महादेव मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष श्री महादेव शिंदे व उपस्थित ट्रस्टी यांच्याकडे धर्मस्थळ संस्थेचे क्षेत्र योजना अधिकारी श्री मंजुनाथ सर, कुर्ली वलय पर्यवेक्षक श्री अनिल दावणे सर यांच्या हस्ते चेकचे वितरण करण्यात आलं. प्रसंगी योजना अधिकारी श्री मंजुनाथ बोलताना म्हणाले, परमपूज्य श्री वीरेंद्रजी हेगडे व हेमावती हेगडे यांच्या संकल्पनेतून एकोणीसशे ब्याण्णव साली धर्मस्थळ संस्थेची सुरुवात झाली. ग्रामीण भागातील लोकांचा विकास व्हावा, बचत गटाच्या माध्यमातून महिलांनी स्वावलंबी व्हावे, सर्वसामान्य कुटुंबाची आर्थिक उन्नती व्हावी यासाठी विविध योजना कार्यरत आहेत. यामध्ये विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिप, ज्या लोकांना कोणीच नातेवाईक नाहीत त्या निराधारांना आधार देण्यासाठी निराधार पेन्शन योजना, आरोग्य विमा, उद्योग व्यवसायासाठी लोन योजना अशा अनेक कल्याणकारी योजना संस्थेच्या माध्यमातून देण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे गावागावातील धार्मिक मंदिरांचे संवर्धन व्हावे, आपली संस्कृती टिकावी यासाठी संस्थेकडून एक लाख पन्नास हजार रुपयांची देणगी देत आहोत, असे ते यावेळी बोलताना म्हणाले. प्रसंगी ट्रस्टचे अध्यक्ष महादेव शिंदे यांनी देणगी स्वीकारून धर्मस्थळ संस्थेने दिलेल्या आर्थिक देणगीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. सर्वांचे स्वागत प्रास्ताविक संभाजी निकम यांनी केलं. यावेळी कोगनोळी वकुट अध्यक्षा सौ रेखा परीट, सुनीता जकाते, मंदिर ट्रस्टचे बाबू निकम, अनिल शिंदे, सुनील कोळसे, बाबासू निकम, राजू शिंदे, राम बोबडे, सुधीर करनुरे, दिलीप निकम, अर्जुन महाजन, अभय साखरे, सेवा प्रतिनिधी रेखा कुंभार, प्रियांका नाईक, सुशीला गवळी, सारिका नागराळे, गीता आवटे यांच्यासह ट्रस्टचे अधिकारी, पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते.
असहायक म्हणून राहत आहे तुमच्या गावाला, तुम्हाला माहिती असणार ते. तिथे आम्ही सगळे हातपाय चांगले आहे. तिथे साठ वर्ष झालेले आहे, त्यांचे जास्त वय झालेले आहे माणूस तुमच्या गावामध्ये कोणी तर आहे, त्यांना मागे पुढे कोण राहत नाही. त्यांना काय करणार आहे, एक फुटा पोटाला एक वेळा जेवण करायला पण दुसऱ्याकडे त्यांनी मागू मागायला पाहिजे, तिकडे घर घर जायला पाहिजे. आणि एक दवाखान्याला एक गोळ्या पाहिजे तर दहा रुपये द्या, शंभर रुपये द्या म्हणून त्यांनी विचारायला पाहिजे. ते सगळे काय करायला पाहिजे त्या.
तर मंजुनाथ साहेब आणि आर्मी साहेब यांनी येऊन आम्हाला इथं भरपूर काय माहिती दिली त्यांच्या ट्रस्टीबद्दल. ट्रस्टीबद्दल एक गैरसमज होता की जी धर्मस्थळाची ट्रस्टी, तर त्यांनी फक्त कर्जासाठी या ठिकाणी ट्रस्टी यांनी फक्त कर्ज वितरण होतं आहे, तर याच्यापेक्षा काय तर वेगळं त्यांच्यामध्ये आहे. समाज अध्यक्ष सांगितलं, मी सुद्धा या ठिकाणी ते सांगतो या ठिकाणी. आणि त्यासाठी या ठिकाणी आम्हाला सहकार्य ती मंदिरासाठी केलं आहे या ठिकाणी, आणि इथून पुढे सुद्धा तुम्ही आम्हाला सहकार्य करावं, कारण ह्या धर्मस्थळामार्फत या ठिकाणी आम्हाला अगदी का कुटुंबाच्या शैक्षणिक कामासाठी सुद्धा आणि अनाथ मुलांसाठी सुद्धा या ठिकाणी त्यांनी सहकार्य केलेलं आहे. आणि त्यांचं जे कार्य आहे ते कार्य तळागाळापर्यंत पोहोचण्याचं काम त्यांची माहिती सांगितली, ते काम आम्ही सर्वांनी मिळून केलं पाहिजे. लक्षात घ्या, त्यांचा काय उद्देश आहे ते सर्वांपर्यंत पोहोचण्याचा आम्ही हा त्यांचा उद्देश पूर्ण केला पाहिजे या ठिकाणी. आणि हे आमच्यावर त्यांनी जबाबदारी टाकलेली आहे, ते आम्ही जाणून घेतलं पाहिजे आणि त्यांचं आम्हाला सहकार्य इथून पुढे सुद्धा चालू राहणार आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आणि त्यांचं आम्ही काम इथून म्हणजे खालच्या स्तरापर्यंत आम्ही त्यांचं काम पोचवू असं तुम्हाला वचन देतो आणि आम्हाला तुमचं सहकार्य मिळावं.